तर आज आहे शिवजयंती आणि आज खरंच खूप मंगलमय दिवस आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
Not Shivaji, Chhatrapati Shivaji Maharaj. लहान आहेस आत्तापासून शिकलास तर चांगलं आहे. ओके, तुम्ही बघू शकता धाग्यापासून काय बनवलंय, महाराजांची प्रतिमा बनवली आहे. आता जर तुम्ही डोळे 50% बंद केले तर तुम्हाला क्लिअर दिसेल काय आहे म्हणून. पण ब्लड डोनेशन केल्यानंतर प्रकल्प दादाने सत्कार केलाय बघा, ट्रॉफी वगैरे दिली. प्लीज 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 सोडा माझे fans, please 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 please. सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शिवजयंती आणि आज खरंच खूप मंगलमय दिवस. खरं तर आज इंग्रजी तारखेनुसार शिवजयंती आहे, तिथीनुसार वेगळी असणार आहे. आता बहुतांश लोक तिथीनुसार सुद्धा साजरी करणार आहे, ती पण जोरात. पण आपल्या इथं तुम्हाला माहिती आहे भरपूर लोक आता सगळे यंग जनरेशन ते तारखेनुसार करतात. त्यामुळे आज आपण शिवजयंतीचा आनंद खूप म्हणजे प्रचंड प्रमाणात आनंद घेणार आहोत, कारण आपल्या बाहेर कार्यक्रम, परत मैदानात प्रकल्प दादाने कार्यक्रम ठेवला आणि परत भीमादादाची इथं पण आहे. सो तीन तीन कार्यक्रम, मजा येणार आहे. सर्वप्रथम ट्राय करूया आपण स्टेशनला जाऊन पाय पडूया. आता आपल्याला कोण भेटते ते बघणं महत्वाचं आहे. बाहेरचं काय काय नियोजन आहे ते पण दाखवतो. आणि अजून एक गोष्ट, आज आपल्याकडे ढोल ताशा पथक सुद्धा येणार आहे शिवमुद्रा वेस्टचं. तर आजचा दिवस खरंच खूप छान होणार आहे मित्रांनो. परत एकदा तुम्हाला शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि आजचा व्हिडिओ मी सुरुवात करतोय. चला आता बाहेर जाऊया. आपल्या पोरांनी पूर्णपणे नियोजन केलं आहे. समोर पूर्ण लाइटिंग, परत आपले महाराज इथं विराजमान आहेत. आता त्यांची पूजा होणार आहे. पूजा म्हणजे काय दादा, नक्की काय करणार पूजामध्ये? राज्याभिषेक करणार. मागच्या वर्षी जे बुवा होते तेच असणार या वर्षी पण, ते राज्याभिषेक करतील. परत आपल्या इथं ढोल ताशा पथक कार्यक्रम होणार आहे. पूर्ण कार्पेट टाकलाय तिकडे, पूर्ण लाइटिंग आहे. हा घेतो घेतो नंतर घेतो, हा घेतो नंतर घेतो. परत त्या साईडला प्रकल्प दादाचा कार्यक्रम आहे, एकदम भारी बनवलाय. हे ग्रीन कलरची बॅक साईड थोडंसं निघालंय, डॅमेज वाटतं, मस्त बनवलंय. तर बघूया पुढचे नियोजन काय काय ते आपण कव्हर करूया. मित्रांनो आता ढोलताशा पथक आलेलं आहे आणि ते आता सज्ज होतील. त्या अगोदर आपण प्रकल्प दादाच्या इथं जाऊया. ते म्हणजे काल धाग्याने जे बनवत होते ना ते बघायचं आहे मला. आता माझ्यासोबत सुयश आहे.
Good morning.
<laughs> Good morning. तर आता ते बघूया.
जय महाराष्ट्र.
त्यांचा तर कार्यक्रम स्टार्ट पण झालाय, आता आमची पूजा होते. नाही एक झेंडे नाही समजत नाही. चला तुम्ही बघू शकता धाग्यापासून काय बनवलंय, महाराजांची प्रतिमा बनवली आहे. आता जर तुम्ही डोळे 50% बंद केले तर तुम्हाला क्लिअर दिसेल काय आहे म्हणून. तरी बोललो काल असं काय बनवत आहे म्हणून. आता मी जेव्हा अचानक आलो ना तेव्हा मला समजलं ना की काय बनवलं, पण आता कळून येत आहे.
वा, किती सुंदर आहे. यांचा कार्यक्रम झालेला आहे, पूजा पण झालेली आहे, नाश्ता चालू आहे. आणि आपलं ढोल ताशा पथकवाले आलेलेच आहेत, आपण तिकडे जाऊयाच. पहिले पाया पडून घेऊया आणि तिकडे जाऊया. चला मित्रांनो, आपला अभिषेक झालेला आहे, पूजा झालेली आहे, आता ढोल ताशा पथक स्टार्ट होणार आहे. ओके,
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतार सिंहासनाधीश्वर राजा विराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी. हर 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 हर.
कार्यक्रम सगळा झालेला आहे. आता सगळे पाया वगैरे पडतायत. शिवरुद्र प्रतिष्ठा, शिवरुद्र ढोल ताशा पथक पण आता जायला आलंय. यानंतर लहान मुलांचा चमचा गोटीचा कार्यक्रम असणार आहे, ते सुद्धा आपल्याला कव्हर करायचं आहे. त्याआधी मी अभिषेकला शोधतो, कारण अभिषेक मला भेटत नाही. स्टिक वगैरे घेऊन कुठे गेला काय माहित नाही. तर बघूया पुढचे कार्यक्रम आपल्याला आखायचे आहे. तर मित्रांनो, आपल्या घरचा शिवजयंतीचा कार्यक्रम उरकून आपण आता चाललोय भीमादादाकडे. तिकडे पण जाऊन येतो, तिकडे पण जरा दर्शन घेऊया. लाईट येत असेल चेहऱ्यावर. ओके, अभिषेक पण आहे आपल्यासोबत, चला आपण जाऊया तिकडे. मित्रांनो, आपण इथं आलोय आता दादाकडे आणि सध्या कोणी नाहीये, संध्याकाळी तुफान गर्दी असणार आहे.
आणि यांचा खूप लवकर झालेला आहे कार्यक्रम, अति लवकर, म्हणजे 8, 9, 8:30, 8, 8:30ला सगळा कार्यक्रम उरकलाय. चला आता परत परतीचा प्रवास करूया. प्रकल्प दादाकडे रक्तदान शिबिर आहे, तर मी रक्तदान करून खूप दिवस झाले, रक्तदान पण नव्हतं ते. आमचे बाबा ॲडमिट होते, त्यांच्यासाठी रक्त गरजेचं होतं, तेव्हा मी काढलेलं आहे. तर आज विचार करतो ते पण एक स्वप्न पूर्ण करून टाकूया, कारण केलेलं चांगलं असतं. चला आपण आता रक्तदान करूया. काय खाल्लं नाही, चक्कर येण्याची शक्यता आहे. अभिषेक सोबत आहे, चला.
शिवाजी महाराज की. धन्यवाद, धन्यवाद राहुल पाटील.
नाही टाईट ना, नॉर्मल आहे. शर्टमध्ये नाव भेटेल ना, नावच भेटेल ना, आहे तिथं काय आहे? हां, त्याच्या अजून टाईट झालं. आले का? आले का? खोदून काढा. Please take a charge यार. हा लगेच तू नंतर कर ना, तुझं नंतर कर ना, नंतर घे ना तुझा. हा
कॉपी करू नका, मोबाईल मध्ये बघू नका काढू. ये वहिनी.
मित्रांनो, आपलं ब्लड देऊन झालेलं आहे आणि सध्या आपण फ्रुटी आणि फ्रुटी पितोय. एक वेळेला मला असं वाटत की मला चक्कर येणार आहे, चक्कर येत होती. झालं, रक्त दिलं आपण, 300 ग्राम रक्त दिलंय. फ्रुटी पिऊया आणि घरी जाऊया, खाऊया, कारण मला भूक लागली आहे. अजूनही रक्त देतोच आहे. माझी पिशवी भरून लगेच झाला, पण बाईला अर्धी पिशवी भरली आणि लगेच चक्कर यायला लागली. ए दादा सावकाश. रेग्युलर नसतात पण माझे ब्लॉग असतात. तू काय काढतोयस? महाराज काढतोय? Not Shivaji, Chhatrapati Shivaji Maharaj. Shivaji Maharaj लहान आहेस, आत्तापासून शिकलास तर चांगलं आहे. ओके, थोडा अजून व्यवस्थित काढ काढ काढ. हा, तू नाईन्थला आहेस, मग तुझ्या सोबतच्या मित्रांना लाज वाटली पाहिजे या गोष्टीची. हा, समजायला पाहिजे. काढ काढ काढ, व्यवस्थित काढ. याने पण छान काढलंय. तू काय देतोयस? चित्र काढलं बघू. अरे वा यार, छान काढलंय. काय नाव तुझं?
दादा, तुमच्या चॅनलचे नाव काय?
Rohit Pawar vlogs.
Rohit Pawar.
लहान पोरामध्ये बसून मी पण लहान झालो. काढ काढ काढ. पण ब्लड डोनेशन केल्यानंतर प्रकल्प दादाने सत्कार केलाय बघा, ट्रॉफी वगैरे दिली. कारण सगळ्यांना आपलं काम आवडतं आणि कामानुसार सगळ्यांनी आपली तारीफ पण केली.
दाखव काय. पहिला सत्कार आहे आणि याच्यापुढे अजून सत्कार केले.
पहिला सत्कार आमचा. अजून अजून सत्कार मूर्ती व्हायचा आम्हाला.
सुरुवात आमच्या एरियातूनच झाली आहे.
सुरुवात, हा हे तर खरं, सुरुवात आमच्या एरियातून झाली.
जिथून व्हिडिओ काढतो तिथूनच सुरुवात झाली आणि याच्यापुढे अजून भेटतील ट्रॉफ्या.
अजून भेटणार तुम्हाला, याचा लय सपोर्ट आहे भाईचा. चला तर घरी जाऊया, थोडं जेवूया आणि पुढे आपल्या चमचा गोटीचा कार्यक्रम वगैरे सगळं बघायचं आहे. चला प्लीज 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 सोडा माझे fans, please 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 please. हा तर मित्रांनो आता लहान पोरांची निबंध स्पर्धा सुरू होणार आहे आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. हे थांबा बोलून द्या मला. त्यामध्ये एका मुलाने निबंध लिहून आणला, तर मी विचारलं न बघता बोलून दाखवशील का, तर तो बोला नाही. मला डाऊट आला, त्याला विचारलं कुठून लिहिला, गुगल की क्रोम? तो हसला. मी बोललो सांग नक्की कुठून लिहिला, बोलला गुगलवरून उतरवला. असे नालायक पोरं आहेत बघा. <laughs> त्यामुळे न बघता इथं निबंध स्पर्धा करायची, निबंध लिहायचा तरच त्याला ते बक्षीस मिळेल. हा या या कोण आहे ना?
त्या झाडाला आम्ही झोपून मारतोय.
चला आता पुढचं बघूया. मित्रांनो आपल्या मुलांच्या निबंध स्पर्धा सुरू झाल्या आहेत. या भाईने कॉपी आणली, बाजूवाला, परत हा, परत हे बघा, या सगळ्यांनी हे बघा, हे दाखव कुठे लिस्ट कुठे ती, हे लिस्ट दाखव ती कुठे गेली, हे बघा दाखव ते दाखव. हे बघितलं का, एवढं लिहून आलंय. म्हणजे हे झालं, हे असं म्हणजे लिहायची ऍक्टिंग करायची, नंतर हे तिथं दाखवायचं, म्हणजे मी हे न बघता लिहिलेलं आहे. हा बघा, हे बाजू रे नराधमचं तोंड बघू दे. हे साई, हा बघा, हा होता तो.
त्यांनी सायरात लाख हे घेतलंय.
बघ कॉपी करत होते, अवघड.
काय अवघड आहे खूप.
चला यांचं आल्यानंतर चमचा गोटीवाले पण रेडी आहेत. परत त्यानंतर महिलांचं हळदी कुंकू सुद्धा आहे, सगळं आपल्याला बघायचं आहे. आणि मी सध्या समालोचन सांभाळतोय. चला आमच्या इथं फुल बैलगाडा शर्यत चालू झाली. घ्या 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 घ्या, मजा येते.
हे लक्षात घ्या, महिला लोकांनी देखील सहभाग घ्यायचा आहे.
आता सगळे लहान लहान मुलांचा गट लावलेला आम्ही, प्रत्येकाला नाव दिलंय बैलजोड्यामधले.
संगीत खुर्चीमध्ये महिलांनी देखील सहभाग घ्यायचा आहे.
चला ये सुरुवात घे,
तर 3 2 1 गो.
चला पटापट.
सुंदर अशी लढत पाहायला मिळते. दोघांमध्ये लढत, एका बाजूला बकासूर, गाड्या भागल्या, गाड्या भागल्या. फर्स्ट क्रमांक हा चौथा बाद होतोय.
चला पुढचे पुढचे, नेक्स्ट नेक्स्ट. जाम मजा येते मित्रांनो.
तर सिद्ध जाऊया.
नवन सकवार निर्वात वर्चस्व या गाडीने अधिराज्य गाजवलं. ते मात्र नवन सकवार.
डबल आहे ना? अरे आ, यो डबल आला, यो डबल आला.
1 गो. चौघांमध्ये लढत, चौघांमध्ये अतिशय चांगली लढत. कोण गाडी मारणार, गाडी कोण मारणार?
Yellow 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 yellow. चला मित्रांनो, आता लेडीज संगीत खुर्ची चालू झालेलं आहे आणि आपण आता सेंटरला बसलेलो आहोत. यांच्यामध्ये मजा येणार आहे. चमचा गोटी वगैरे खेळले आहेत, निबंध स्पर्धा झाली आहे. आता तुम्ही बघा मित्रांनो, जेव्हा आम्ही अनाउन्समेंट केली साडी आहे तर 5 वरून 30 नावं झालीत. <laughs> तर मजा येणार आहे बघायला. चला
चॅम्पियन झाले यादव आपल्याला पाहायला मिळतं तिथे चॅम्पियन.
पळा पळा काकी.
टाळ्या वाजवा.
चला संगीत खुर्ची संपली, खुर्च्या गोळा करा.
जो जीता वही सिकंदर.
चला खुर्च्या गोळा करा पटापटा.
आणि मी ते प्राइज आपण संध्याकाळी देणार आहोत, हे लक्षात घ्यायचं.
चला चला खुर्च्या गोळा, खुर्च्या गोळा करा.
सर्वांनी खाली या.
हळदी कुंकू चालू झालंय. बापरे लाटच आहे. गर्दी बघ विनया, विनया गर्दी बघ. हा लाईनच आहे पूर्ण.
तसं नाही बोलत आहे, तो चाललाय.
बापरे वाटणाला खूप चांगली माणसं उभे आहेत. अ वहिनी,
मी खायला जाऊ का?
अरे हो माझा विचार दाखव.
मी खायला जातो. मी खायला जातो, मी खायला जातो.
भेटीसाठी माझं बाळ जात आहे जगदंबे, त्याला यश दे. आणि मंडळी, अखेर भेटीची जागा ठरली प्रतापगडाच्या पायथ्याशी. आणि त्या खानाची आणि राजाची भेट झाली ती कशी म्हणाल, कशी कशी? अलिंगन दिलो राजाला, आलिंगन दिलो राजाला, कपटानं दाबी मानाला, वर कट्यारीचा त्यानं केला, पाठीवर घाव घातला, राजानं डाव बळकला, वर नकाच केलं खानाला, फाडिले त्या चौदराला, कोतळा बाहेर काढला, मग ठिया म्हणून खान तो सोडी प्राणाला जी जी जी, सोडी प्राणाला जी जी जी, मग ठिया म्हणून खान तो सोडी प्राणाला जी जी जी, सोडी प्राणाला जी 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 जी. हा प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की.
टाळ्या! एक नंबर बोलला बुवा.
टाळ्या वाजवायच्या त्याच्यासाठी अतिशय.
सदा सज्ज भवानी आई अन जुलूम करत्याच्या रक्ताने न्हाली. चमके शिवबाची तलवार, तडपता बिजलीचा अवतार, केले ढालीवरती वार. हो चमके शिवबाची तलवार. जेव्हा शाहिस्ते खान पुण्यात वस्तीला आला आणि लाल महाली तळ ठोकुनी राहिला. केला शाहिस्त्यावर वार, त्याची तुटली बोटे चार. केला शाहिस्त्यावर वार, त्याची तुटली बोटे चार. हो चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, तडपता बिजलीचा अवतार, गेले ढालीवरती वार. Thank you.
मित्रांनो, कार्यक्रममधून घरी आलोय. डान्सचं तर मी रेकॉर्ड केलं नाही, कारण यूट्यूबवाले कॉपीराईट लावून टाकतात. ठीक आहे, तर मी त्यांच्या ह्याच्यात शूट नाही केलं, पण एन्जॉय खूप केलं. <clears throat> आता भजन चालू आहे, पण जे भूक लागलेली आणि <clears throat> main म्हणजे माझं डोकं एवढं जड झालं ना, काही ब्लड डोनेट केलं आणि अशक्तपणा आलाय मला आज अक्षरशः. जाऊ द्या, ते करणं गरजेचं होतं, कारण खूप म्हणजे खूप दिवसाहून चाललेलं माझं ब्लड डोनेशन करावं, कधी केलं नाही, आज केलं, बरं वाटलं. आता बघू, जेवूया, थोडंफार बाहेरचा कार्यक्रम बघूया. दादाकडे पण नाही जायला भेटले ना, प्रकल्प दादाने सांगितलेलं की रात्री ये लाटीकाठीचा कार्यक्रम, तिथं पण नाही जायला भेटलं. डोकं एवढं जड झालं ना, मला कुठे जायची इच्छाच नाही राहिली. चला आता जेवूया आणि पुढचं काय असेल ते बघूया आणि व्हिडिओ एडिट करूया. मित्रांनो, जेवलो आणि मला वाटलं लाटीकाठीचा कार्यक्रम संपला असेल, पण नव्हता संपलेला, म्हणून आलो बघायला. आता सगळे आलेले आहेत. आता सकाळी आपल्या इथं जे पथक आले ना, ते इथं पण आहे. सो आता त्यांचं तिकडे चालणार आहे, पण इकडे लाठीकाठीचा कार्यक्रम पण चालणार आहे, तर आपण ते कव्हर करूया.
काय तिकडे त्याला रिमोट देत नाही त्या.
चालू. जय जय जय. ए शुभम, तर मित्रांनो, मी आता पोचलोय घरी, कारण आता डोकं अक्षरशः त्रास द्यायला लागलाय. विचार केला झोपूया. चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Good night.